नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 20 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. या गाभण म्हशी आहेत मित्रांनो, भाकड म्हशी, त्याचा तुम्हाला बाजार वगैरे दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो गिर जाफराबादी जातीच्या लागण म्हशी वगैरे आलेल्या आहे बाजारामध्ये, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे जे व्यापारी मित्र जे नेहमी म्हशी आणत असतात, आपण त्यांचा तुम्हाला नंबर वगैरे पण देणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलची तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवरती ग्रुप असेल मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये आपला चॅनलचे व्हिडिओ शेअर करायचा, तेवढीच मला मदत होणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता याच्यामध्ये थोडं मिक्स आहे मित्रांनो. इकडे तुम्हाला समोरच्या आता ज्या म्हशी दाखवतोय आपण, या काही इकडं लागण म्हशी मित्रांनो. पुढं तुम्हाला तिकडं पुढं तुम्हाला काही बजेट रेंजच्या दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. आता कसं आहे मित्रांनो, जागा चेंज झालेली आहे, त्यामुळे बाजार सेट व्हायला टाइम लागणार आहे अजून. आता या ज्या म्हशी मित्रांनो, या सर्व लागणी म्हशी, ही भुरा शेटची दावण आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये काही 4 महिन्याची, एखादी 5 महिन्याची, काही 6 महिन्याची, कोण 7 महिन्याची, अशा तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. शेतकऱ्याच्या पण तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो, लागणी म्हशी, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
बड़े व्यापारी बन गए ना आके ना अपना फंसेगा।
तर भैया लावने की कितने महीने की?
हाँ, 5 महीने की।
5 महीने की क्या? अभी क्या कीमत है इस भैंस की?
हाँ, 2 लाख।
कीमत कितनी आएगी? 2 लाख रुपए। और कितने दूध वाली भैया ये?
25 लीटर।
25 लीटर दूध वाली. अरे वा. तर मित्रांनो म्हशीची 2 लाख रुपये सांगायची किंमत आहे. 25 लिटरची म्हशी आहे, 5 महिन्याची लागण आहे. और ये वाले भैया
दोनों 5-5 महीने की।
दोनों 5-5 महीने की क्या? क्या कीमत होगी इनकी अभी?
1.80 के भाव।
इनका 1.80 का भाव है और इसका 2 लाख का भाव है. तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता, याचा 1.80चा भाव सांगता येते. आता आता तुमच्यावरती मित्रांनो, आता तुम्हाला 1.80ची डायरेक्ट दुधाची घ्यायची आहे का लागण म्हशी घ्यायची आहे?
विजय शेठ तुम्ही का?
हो. तर या बाजारामध्ये मित्रांनो असं विषय नाही की एवढे महागडे म्हशी. आता काय काय तुम्हाला 60, 70, 55 हजारच्या रेंजच्या पण तुम्हाला लागणी म्हशी पाहायला भेटतील.
आता इकडे काही लागणी म्हशी मित्रांनो, त्या तुम्हाला आपण दाखवतो. किती महिन्याची भैया?
5 महिन्याची, 6 महिन्याची.
एक 5 महिन्याची, एक 6 महिन्याची. तर मित्रांनो, एक एक 6ची, एक 5ची, एक 6ची मित्रांनो, एक 5ची म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
6ची, 5ची.
तर आता मित्रांनो, शिंग वगैरे बघू शकता. किती भैया यांची किंमत वगैरे?
ही 6ची, ही 5ची.
नाही, किंमत किती वगैरे आहे?
ही जे काय सांगितले हा काका?
किती किती सांगायला?
हिचे 1 लाख.
हिची 1 लाख रुपये नीचे.
हिचे 80.
हिची 80, बरोबर. तर मित्रांनो, हिची 1 लाख रुपये किंमत आहे.
बोला, 6चे 5, 6चे 5.
हिची 80,000 रुपये किंमत आहे. म्हैस पण किंमत आहे मित्रांनो. इकडे बाजार भरलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा बाजार नावाने ओळखला जातो हा बाजार. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून लागणं म्हशी पाहायला भेटतील. भैया, किती महिन्याची आहे?
ही 3 महिन्याची, 4 महिन्याची.
एक 3 महिन्याची, एक 4 महिन्याची. काय किमती यांच्या?
ही 90,000, ही 80,000.
एकीचे 90, एकीचे 80. तर मित्रांनो, हिचे 90,000 रुपये. जात वगैरे बघा मित्रांनो, शिंग वगैरे बघा, माथा बघा मित्रांनो.
तुम्ही काय घ्या ना म्हैस?
आता इकडे सुद्धा लागणी म्हशी मित्रांनो. आता तुम्हाला जर लागणी म्हशी घ्यायचं असेल तर बिनधास्त धुळे मार्केटला येऊ शकता मित्रांनो. तुम्हाला इथं दोन म्हशी जास्त पाहायला भेटणार आहे. काही शेतकऱ्यांच्या सुद्धा इथं लागणी म्हशी आलेल्या असतात. आता कसं आहे मित्रांनो, प्रत्येक व्यापाऱ्याचा अंदाज वेगळा असतो. कोण 90,000 रुपये कसं सांगतो, कोण 70,000 रुपये सांगतो, तर कोण 80,000 रुपये. किंमत म्हशीची 55-60 हजाराचीच असते मित्रांनो, पण तिची सांगायची किंमत तशी असते. आता एवढी 90 किंवा 1 लाख रुपयाची लागण म्हैस घेण्यापेक्षा मित्रांनो, तर कधी तुम्हाला डायरेक्ट दुधाची 1 लाख रुपयाची म्हैस घ्यायला परवडणार आहे.
अरे ले रे. अरे तो भी देत नाही हो, तुम्ही किती मारना हो.
कुठे वाढले पैसे? येडे लागले का कुठे?
दे.
60
नहीं देंगे हम, नहीं देंगे.
2 कोटी 60 मागवत्या. आता काय भाटातलं केवढं लई माहिती काय करायचं नेऊन?
तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
अरे दे रे तो. नहीं, हम 60 की नहीं देंगे भैया. हम दोनों बेचेंगे दोनों.
किती महिन्याची?
5.
5 महिन्याची.
5 महिने.
5 महिन्याचे.
किती मागितले हो?
ही दोन कमी 60चे मारले.
दोन कमी 60.
तो 62 म्हणून राहिला.
तो 62 मागून राहिले का?
हा, झालं एवढं तेवढं तर होईल.
बरोबर बरोबर. हा, मग होईल ना, होईल.
हा, हे भाऊ नांदेडचे, नांदेडवरून आले.
नांदेडहून आले का?
हो,
बरोबर.
यांचा हिरो घेऊन घ्या.
<laughs> असं आहे का?
यांच्याकडेच म्हशी विकल्या जातात तिकडे नांदेडमध्ये. हा, सांग नाव सांगू दे, मोबाईल नंबर सांग.
अक्षय परमेश्वर कुर्दामळे, शिराढोण, नांदेड तालुका.
नाव, नंबर सांगा, नंबर नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
हा, 7667705853.
हा व्यापार आहे का आपला?
हो.
तिकडं आपण खरेदी विक्री चालू असते का आपल्या गावाकडं? चालेल चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर बरेच लांब लांबचे व्यापारी असो किंवा शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला खरेदीसाठी पाहायला भेटणार आहे. आता मित्रांनो, इथं शेडमध्ये ना आवाज व्यवस्थित येत नाही. आता हे सोनू गवडी यांच्या तुम्हाला म्हशी दाखवतो. किती सोनू आज?
3 महिन्याची आहे, 6 किलो दूध पण आहे.
तर मित्रांनो, एक 3 महिन्याची आणि 6 लिटर दूध चालू येईल.
बघा म्हणजे सड बारा बघायचे, दूधची पुरी म्हैस आहे.
अरे वा, अरे वा, एकदम भारी.
बघा म्हैस. शैलेश, एक 5 महिन्याची, एक 3 महिन्याची.
एक 3 महिन्याची का? अरे वा,
एक 3 महिन्याची पण जातीच्या बच्चे सर्व.
ही पण 3 महिन्याची का? तर मित्रांनो, ही सुद्धा 3 महिन्याची आहे.
ए म्हशीला दूध पण आहे बरं का. ए हे बा शेठ, फक्त इंजेक्शन मारा का, एकदम सुखाचीच म्हैस आहे.
म्हशीला दूध पण आहे का? अरे वा, अरे वा,
ए होय, 2.5 लिटर दूध सांगितलंय समोर यांनी.
बरोबर. किती किंमत आहे सोनू भाईची?
7 आहे. तिचे सांगायचे 70,000 रुपये, तिचे 75,000.
आणि जे हो बरं. तर मित्रांनो, ही लावण पण आहे आणि दूध पण येईल.
ती एक 5 महिन्याची म्हशी बघून घ्या. तिघी तिघी म्हशी चालतो.
70-75चा भाव आहे दोघींचा. सांगायला किंमत आहे मित्रांनो, कमी 100% होणार आहे. आणि सोनू बोगड तुम्हाला कमी रेटच्याच म्हशी पाहायला भेटतील.
एक 5.5 महिन्याची जातीवंत म्हशी आहे तिघी तिघी.
एक 5.5 महिन्याची. अरे वा.
ए बघा म्हशी, ही 16 लिटरची जनल्यावर.
तर मित्रांनो, ही 5.5 महिन्याची. अरे वा, जनल्यावर 16 लिटरची म्हैस आहे, एकच नंबर.
तिचे कान वगैरे दाखवा, 5.5 महिन्याची.
5.5 महिन्याची आहे का?
5च्या वर आहे, सोडून द्यायची म्हैस 5च्या वर माऊली. बोला काय
किती सोनू भाईची किंमत वगैरे?
तिचे 80,000 सांगायला, तिला मागत आहे 65,000ची.
किती मागितली इथं बाजारमध्ये? 62 का?
हो, फायनल 70,000 रुपये.
बरं. तर मित्रांनो, 62,000ला मागताय.
तिघी म्हशींचे व्हिडिओ काढून घ्या एक समोर.
हो हो, चालेल चालेल.
तर मित्रांनो, तिघी म्हशी सोनूभाऊची. अरे वा. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्हाला नंबर देतोय सोनूभाऊचा, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. अरे वा, डायरेक्टच्या म्हशी ना. अरे वा. सोनूभाऊ, आपला नंबर सांगा.
जाते 550.
सोनूभाऊ, नंबर सांगा.
9561196495.
बरं बरं
पाच होत्या, दोन विकल्या, आता हे तीन बाकी.
तीन बाकी आहे का? बरं बरं. तर मित्रांनो, कधी जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील धुळे बाजारातून कमी बजेटमध्ये तर सोनूभाऊशी संपर्क करायला विसरू नका. एक नंबर.
मोकळे बघायच्या म्हशीचे मोकळे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा बाजार आपण दाखवलेला आहे. इथं आवाज व्यवस्थित येत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नेहमी तुम्हाला शॉर्टमध्ये पूर्ण बाजार दाखवत असतो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. आता या जातीवंत म्हशी पाहायला गेले तर तुम्हाला 60,000, 55,000, 65,000पर्यंत भेटतील. जर गावरानमध्ये घेतली तर तुम्हाला 45,000मध्ये सुद्धा आणि 50,000मध्ये सुद्धा तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करत जा मित्रांनो.